रिमझिम पावसात गरमागरम चकोल्या खाण्याची मजा काही औरच असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोटभरीची आणि आरोग्यदायी अशी ही चकोल्यांची रेसिपी बघणार आहोत. काही ठिकाणी याला दाल चकोल्या म्हटलं जातं, काही ठिकाणी याला दाल ढोकलीही म्हटलं जातं. प्रत्येक ठिकाणी याला वेगवेगळ्या नावाने संबोधलं असलं तरी पण ह्याची करण्याची पद्धत थोड्याफार फरकाने जवळपास सगळीकडे सारखीच असते किंवा यामध्ये जे जिन्नस वापरले जातात हे थोडेफार वेगळेही असतील. आमच्याकडे ज्याप्रमाणे ह्या दाल चकोल्या केल्या जातात ती रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करते. तर जास्त वेळ न घालवता स्वादिष्ट अशा ह्या चकोल्या कशा करायच्या लगेचच बघूयात. सगळ्यात आधी तर आपल्याला डाळ बनवायची आहे, तर त्या वरण करायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटीला थोडी कमी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही तुरीची डाळ चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. स्व डाळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर आता या डाळीमध्येच इथे एक मोठ्या आकाराचा कांदा आणि एक मोठा चांगला पिकलेला टोमॅटो डाळीसोबतच शिजायला टाकलेला आहे. आता ही डाळ शिजण्यासाठी यामध्ये एक ते सव्वा ग्लास पाणी टाकलेलं आहे. जास्त पाणी इथे वापरायचं नाही, कारण डाळ शिजताना जर जास्त पाणी वापरलं त्याचे ते जे पाणी आहे ते कुकरमधून बाहेर येतं, त्याच्यामुळे जास्त पाणी इथे वापरायचं नाही. यामध्ये टाकायची थोडीशी हळद आणि यातच थोडंसं तेल देखील टाकायचे. तेल टाकल्यामुळे डाळ जी आहे ती चांगली मऊसूत शिजली जाते, म्हणून आपण इथे थोडंसं तेल टाकलेलं आहे. आता कुकरचं झाकण आणि शिट्टी लावून कुकरच्या इथे मध्यम आचेवर चार शिट्ट्या करून घ्यायच्या, म्हणजे डाळ जी आहे ती चांगली शिजली जाते. तर कुकर गार झालेला आहे, त्याची सगळी वाफही निघून गेलेली आहे. चेक करूयात. तर डाळ इथे चांगली मऊसूत शिजलेली आहे. हे पहा. आता एखाद्या चमच्याच्या साहाय्याने ही डाळ एकदा चांगली घोटून घ्यायची आहे आणि आता ह्या डाळीमध्ये टाकण्यासाठी आपल्याला एक सोपंसं वाटण करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे खोबरं, भरपूर असा लसूण, दोन हिरव्या मिरच्या आणि कढीपत्ता घेतलेला आहे. इथे जी आपण ही डाळ बनवणार आहोत ती थोडी आंबट गोड अशी बनवणार आहोत, म्हणून मी इथे एक लिंबाच्या आकारा एवढी चिंच भिजत घालून ठेवलेली होती. आता हे सगळं एकदा वाटून घेऊयात. तर इथे थोड्याशा पाण्याचा वापर करून हे जे वाटण आहे ते करून घ्यायचं आहे. तर वाटण जे आहे ते इथे तयार झालेलं आहे. आता जी डाळीची फोडणी आहे ती करून घेऊयात. तर डाळीला फोडणी देण्यासाठी इथे एका भांड्यात दोन मोठे चमचे तेल टाकून घेतले. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची, मोहरी तडतडली की जिरे टाकायचे, कढीपत्ता टाकायचा आणि आपण जे मगाशी वाटण करून घेतलं होतं लसूण, खोबरं आणि हिरवी मिरचीचं ते देखील यामध्ये टाकून घ्यायचे. वाटण करताना सुद्धा थोडा कढीपत्ता वापरलेला आहे. तुम्ही वाटणामध्ये कोथिंबीरीचाही वापर करू शकता. आता हे जे वाटण आहे हे तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतून झालं की यामध्ये काही पावडर मसाले टाकायचे. तर सगळ्यात आधी यात टाकून घेतली हळद आणि यात टाकायचे दोन चमचे लाल तिखट. आता तुमच्याकडचं लाल तिखट हे कितपत तिखट आहे त्यानुसार तुम्हाला इथे वापरायचं आहे. मी जे लाल तिखट वापरले हे मध्यम तिखट आहे, त्यामुळे दोन चमचे वापरलेलं आहे. आणि त्यानंतर मग यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली डाळ आहे ती सगळी डाळ यामध्ये टाकून घ्यायची आहे.
आता या डाळीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी देखील टाकून घ्यायचं आहे. आणि त्याचसोबत आता मगाशी जी आपण चिंच भिजवून घेतलेली होती तर त्या चिंचेचा जो कोळ आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर इथे एका गाळणीमध्ये तो भिजवलेली चिंच टाकली आणि व्यवस्थित गाळून घेतली, म्हणजे मग त्या डाळीमध्ये चिंचेचा कुठलाही कचरा जाणार नाही. तर सगळी चिंच अशा प्रकारे आपण या डाळीमध्ये टाकून घेणार आहोत. इथे आंबट गोड डाळ करतोय म्हणून याच्या चिंच टाकली म्हणजे यात गूळही टाकायलाच हवा. तर जेवढी चिंच टाकली तेवढाच यामध्ये गूळ देखील टाकलेला आहे आणि ते सर्व यामध्ये आता नीट मिक्स करून घेतले. परंतु ही डाळ अजून बऱ्यापैकी घट्ट आहे तर त्यात अजून थोडं पाणी टाकून घेतले आणि त्यानंतर मग यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतले. आता ह्या डाळीला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. डाळीला उकळी येते तोपर्यंत आपण जे चकोले आहेत त्याची तयारी करूयात. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. मध्ये टाकून घ्यायची थोडीशी हळद, थोडं लाल तिखट, थोडा ओवा टाकायचा, कारण आपण ह्या ज्या चकोल्या आहेत ह्या वाफवून घेणार आहोत आणि वाफवलेल्या पदार्थांमध्ये थोडा ओवा टाकला म्हणजे मग त्याच्यामुळे गॅसेस तयार होत नाही. थोडं हिंग देखील टाकून घ्यायचं आहे. मग अशी वरणातसुद्धा आपण थोडंसं हिंग वापरलेलं आहे. थोडे जिरे टाकून घ्यायचे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि आता यामध्येच एक चमचा तूप टाकायचे. तुपाऐवजी तुम्ही इथे तेलाचा देखील वापर करू शकता. आता हे सगळे पदार्थ ह्या पिठामध्ये नीट मिक्स करून घ्यायचेत आणि आता ह्या पिठामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकून ही कणिक मळून घ्यायची. तर ही कणिक मळताना फार सैलसरही मळायची नाही किंवा अगदी दगडासारखी घट्टही मळायची नाही आहे. पुऱ्यांना मळतो साधारण त्या कन्सिस्टन्सीची ही कणिक मळून घ्यायची आणि मळून झाल्यानंतर एक दहा मिनिटासाठी झाकून ठेवायची. दहा मिनिट झालेले आहे. आता ही जी कणिक आहे याला थोडासा तेलाचा हात लावून परत एकदा ही कणिक चांगली मळून घ्यायची. कणिक चांगली मळून झाल्यानंतर ह्या कणकेतला एक छोटा उंडा घ्यायचा. आपण पोळीला वगैरे जसा घेतो त्यानुसार इथे एक उंडा घ्यायचा आणि याची पोळी लाटून घ्यायची. नॉर्मल म्हणजे घडीची वगैरे पोळी नाही तर साधी पोळी लाटायची. आणि पोळी लाटताना इथे मी पिठाचा कोरड्या पिठाचा वापर केलेला नाही आहे, तर तेलावरच ही पोळी लाटून घेतलेली आहे. ही पोळी लाटताना फार जाडसरही ठेवायची नाही किंवा अगदी पातळही लाटायची नाही. आणि आता ही पोळीचे तुकडे करताना किंवा कट करताना अशा प्रकारे कट करून त्याच्या चकोल्या करू शकतो. परंतु जेव्हा खाण्याचा पदार्थ दिसायला अजून छान असेल तर सगळेजण आवडीने खातात, म्हणून ह्या ज्या चकोल्या आहेत ह्या मी आज थोड्याशा वेगळ्या शेपमध्ये केलेल्या आहेत. तर त्यासाठी इथे एक छोटंसं झाकण घेतले आणि त्या ह्या त्याने ह्या पोळीचे छोटे छोटे असे गोल गोल कट करून घेतलेलं आहे. आता ह्या छोटे जे गोल कट केलेले आहे त्याला व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे शेप करून घेतलेला आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या सगळे जे गोल आहे छोटे छोटे त्याला अशा प्रकारे शेप देऊन केलेला आहे.
तुम्हाला जर अगदी प्लेन ठेवायच्या असतील मगाशी दाखवले त्याप्रमाणे तरी चालेल. तर अशा प्रकारे ह्या सगळ्या चकोल्या करून घेणार आहे. आता इकडे डाळीला पण चांगली उकळी आलेली आहे आणि डाळीला उकळी आल्यानंतरच ज्या चकोल्या आपण बनवलेल्या आहेत त्या ह्या डाळीमध्ये सोडायच्या. जोपर्यंत डाळीला उकळी येत नाही अशा परिस अशा ह्याच्यात जर आपण त्या चकोल्या डाळीमध्ये सोडल्या तर त्या एकमेकाला चिकटतात. त्याच्यामुळे डाळीला चांगली उकळी आल्यानंतर मगच आपण ह्या चकोल्या डाळीमध्ये एक एक करून अशा थोड्या थोड्या अंतरावर सोडायच्या आणि जसजशा ह्या चकोल्या शिजत जातात त्या आपसूक या डाळीमध्ये वर येतात. तर एक सा ह्या सगळ्या चकोल्या डाळीमध्ये टाकल्यानंतर एक साधारण पंधरा एक मिनिटात ह्या चकोल्या चांगल्या शिजून तयार होतात. तर हे पहा, आणि ह्या चकोल्या शिजल्यानंतर त्याचं जे साईज आहे तीसुद्धा थोडीशी वाढते. तर इथे सगळ्या चकोल्या चांगल्या शिजलेल्या आहेत आणि त्या आपसूक डाळीमध्ये वरही आलेल्या आहेत. तर डाळ चकोल्या इथे करून झालेल्या आहेत, एकदम छान त्याचा सुगंध देखील येतोय. त्यावर आता टाकायची भरपूर ताजी अशी कोथिंबीर आणि ह्या डाळ चकोल्या आता खाण्यासाठी तयार आहेत, सर्व करूयात. तर तुम्ही पण अशा प्रकारे गरमागरम अशा ह्या डाळ चकोल्या नक्कीच करून बघा. तर या ठिकाणी जे वरण केलेलं आहे ते मी आंबट गोड अशा स्वरूपाचं केलेलं आहे, परंतु तुम्ही साध्या वरणात देखील या डाळ चकोल्या अशा प्रकारे करून बघू शकता आणि त्याचा ह्या रिमझिम पावसात मस्त गरम गरम डाळ चकोल्याचा आस्वादही घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.